अरे जाण्या अगोदर एक गोड शिरा बनवला असता, त्यात थोडं विष टाकलं असतं आणि तुझ्या गोड हातांनी तो गोड शिरा माझ्या तोंडात दिला असता तर हा दिवस पाहण्याची वेळच आली नसती. मोबाईलच्या जमान्यातही मी तुला आज पत्र लिहितोय, कारण अगदी तसंच आहे. कारण तू कॉलेजला जात असताना तुझी काळजी वाटत होती म्हणून मित्राकडे उसने पैसे घेऊन तुझ्यासाठी घेतलेला मोबाईल काल दुपारपर्यंत तू निघून गेल्यापासून बंद करून ठेवला असले का? काय चूक होती तुझ्या आईची जिनं घासातला घास काढून तुला वाढवलं? काय चूक होती तुझ्या बापाची ज्यांना आयुष्यभर खऱ्या अर्थानं तुझे स्वप्न पूर्ण करता यावीत म्हणून आंघोळीच्या साबणानं स्वतःची दाढी खरवडली? काय चूक हो तुझ्या भावाची ज्यानं पॉकेट मनीचे पैसे साठवून रक्षाबंधन भाऊबीजेला तू मागेल ते दिलं? सगळ्या गावाला तू जन्माला आल्याच्या आनंदात बर्फी दिली, पण आज तू काल दुपारी निघून गेल्यापासून तीच बर्फी खाली लोक माझ्या तोंडात शेण घालतायत बाळा. एक वर्षाच्या क्षणिक प्रेमात तो तुला प्राण वाटू लागला, पण 20 वर्षाच्या प्रेमात हा बाप तुझ्यासाठी प्राण देऊ शकतो एवढं साधं नाही कळालं तुला. तुला वाटत असेल तिला पळून नेऊन तू तुझं स्वप्न पूर्ण केलंस. अरे पण वेड्या, एका बापाचं कन्यादानाचं स्वप्न मात्र आयुष्यभरासाठी त्या बापाकडून हिरावून घेतलंस. सांगणारे वेड्या, त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलं? तर आपल्यामुळे या पुढच्या काळात शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या पंढरीचं प्रारूप असताना आपल्या आईवडिलांच्या डोळ्यात पाणी येणार नाही एवढी शपथ घ्या. त्या परमार्थात त्या परमात्म्याचं प्रारूप म्हणून जर कोण असतील ते म्हणजे आपले माता पिता आहेत. आणि खऱ्या अर्थानं जर खरंच त्या भगवान परमात्म्याची प्राप्ती करायची असेल तर वास्तवामध्ये आपल्यामुळं खऱ्या अर्थानं पंढरीचा परमात्मा म्हणजे आपले वडील आणि खऱ्या अर्थानं ती रुक्माई म्हणजे आपल्या घरातली माता, त्यांच्या डोळ्यात कधी पाणी येणार नाही एवढी शपथ इथं बसलेल्या प्रत्येक तरुणांना आणि प्रत्येक ताईनं घेतली तर मला वाटतं आपला सबंध सप्ताह सफल झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. पण आज जर वास्तवात पाहिला गेलं तर हीच आमची तरुणाई मातापित्यांच्या डोळ्यातल्या पाण्याला कारणीभूत ठरत असेल तर मात्र आम्ही कितीही मोठमोठे सप्ताह केले आणि कितीही परमात्म्याच्या नामाचा गजर केला तरी खऱ्या अर्थानं तो परमात्मा वास्तवात आम्हाला आशीर्वाद देईल का? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. महाराज, आज खऱ्या अर्थानं वेळेचा अभाव आहे. जाताना फक्त माझ्या सगळ्या तरुण मित्रांनो, तुम्हाला भावाच्या नात्यानं आज मात्र एक विनंती करून जाणार आहे. आज जर इथून खरंच काही घेऊन जायचं असेल तर आपल्यामुळे या पुढच्या काळात शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या पंढरीचं प्रारूप असताना आपल्या आईवडिलांच्या डोळ्यात पाणी येणार नाही एवढी शपथ घ्या. अरे प्रेम करायचं असेल, ज्यांनी खऱ्या अर्थानं जिनं 9 महिने 9 दिवस गर्भात ठेवलं ती आई आहे, आणि ज्यांना आपलं तारुण्यपणा लावलं तो बाप आहे. आणि त्या दोघांनाही खऱ्या अर्थानं दुःखाच्या विटेवर उभं राहून तुम्हाला मला घडवण्याचं कार्य करता. बसल्या जागेवर शपथ घ्या, आपल्यामुळं आपल्या आईवडिलांची मान खाली जाणार नाही. खऱ्या अर्थानं वास्तवात ते तुमच्या जीवनातलं गोकुळ असेल हे सगळ्यात मोठं वास्तव आहे.
पण आज जर तरुण पोरांना बोलायला गेलं तर तरुण पोरं आमच्यासारख्याला म्हणतात, महाराज या विषयावर बोलू नका, तुम्हाला प्रेम काय कळणार आहे. माझ्या सगळ्या तरुण मित्रांना हात जोडून तुम्हाला सांगतो, अरे प्रेम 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 म्हणतोस तू, अरे प्रेम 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 म्हणतोस तू, आणि खऱ्या प्रेमाचा अर्थ मात्र विसरून जातोस तू. अरे प्रेम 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 म्हणतोस तू, आणि खऱ्या प्रेमाचा अर्थ मात्र विसरून जातोस तू. प्रेम म्हणजे कुणाला मिळवणं नसतं रे. राजा कृष्णांनी सांगितलंय, प्रेम म्हणजे मुक्त असताना उधळणं असतं रे. तुला वाटत असेल तिला पळून नेऊन तू तुझं स्वप्न पूर्ण केलंस, अरे पण वेड्या, एका बापाचं कन्यादानाचं स्वप्न मात्र आयुष्यभरासाठी त्या बापाकडून हिरावून घेतलंस. सांगणार रे वेड्या, त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलंस? जर खऱ्या अर्थानं तिला पळून नेऊन कालांतरानं तुझ्या घरच्यांना समजावून सांगून तुझं घर तू परत मिळवलंस, पण एका लेकीचं आयुष्यभराचं माहेर मात्र कायमचं तिच्यापासून दूर लोटलंस. सांगणार रे वेड्या, त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलंस? तू म्हणत असशील तिला पळून नेऊन कालांतरानं तुझ्या भावाला तुझी मर्दानगी तू दाखवली असशील, अरे पण वेड्या, काहीच चूक नसताना तिच्या भावाला मात्र आयुष्यभर गावातल्या चौकात मान खाली घालायला लावलीस. सांगणार रे वेड्या, त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलंस? तू म्हणत असशील तिला पळून नेऊन तुझं सर्वस्व मिळवलं, पण त्या माय बापांच्या जीवनातलं सर्वस्व त्यांनी अखेरचं गमावलं. मग क्षणभर शांत बसून विचार कर, पळून जाऊन नेमकं आयुष्यात तू काय मिळवलंस? माझ्या सगळ्या तरुण भावंडांना तुम्हाला विनंती करतो, आपले मायबाप आपले शत्रू नाही. घरातलं कम्युनिकेशन कमी होतंय, पण आपल्या मायबापांची मान खाली जाईल असं जीवनात वागू नका. तीच तुमच्या जीवनातली वास्तवातली पंढरी आहे. आणि माझ्या सगळ्या बहिणींना तुम्हालाही हात जोडून विनंती करतो, खऱ्या अर्थाने या ब्रह्मांडाच्या पाठीवर तुमच्यासाठी सगळ्यात कणखर आधार जर कोण असेल ते तुमचे वडील, तुमचा बाप आहे. कारण खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर जर तुमचे वडील आजारी असतील आणि घरात तुमच्या आईनं सांगितलं बाबा गोळी घ्या, तर बाप ऐकेल की नाही माहीत नाही. तुमच्या भावाने ओरडून सांगितलं गोळी घ्या, तर बाप ऐकेल की नाही माहीत नाही. लेकीनं फक्त हातात गोळी आणि ग्लास घेतला आणि फक्त वडिलांकडे पाहिलं, निमूटपणे तो बाप ती गोळी घेतल्याशिवाय राहत नाही. कारण खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर तुमचे वडील जोपर्यंत तरुण आहे तोपर्यंत तुम्ही त्याची लेक आहात, पण ज्या दिवशी त्यांच्या हातात काठी येते त्या दिवशी त्यांची दुसरी आई म्हणजे त्यांची लेक असते. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. सगळ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर त्या बापाला, अहो खऱ्या अर्थानं पडद्यामागे जगणारा आपल्या आयुष्याचा दिग्दर्शक म्हणजे तो बाप असतो. पण आज जर वास्तवात आम्ही पाहिलं, त्याच बापाची मान जेव्हा तुमच्यामुळं गावातल्या चौकात खाली जाते तेव्हा त्या बापाला मेल्याहून मेल्यासारखं होतं. सगळ्यात मोठं वास्तव आहे. अरे तुमची आई तरी खऱ्या अर्थानं रडून दुःख झालं तर मोकळी होते, कमीत कमी शेजारणीच्या खांद्यावर डोकं ठेवून तरी ती रडू शकते. पण या बापाला रडताही येत नाही, या बापाला बोलताही येत नाही. म्हणून तो तुमचा हा बाप खऱ्या अर्थानं तुमचं पाऊल चुकलं तर शेताच्या बांधावर बसतो, गुडघ्यात डोकं घालतो आणि हमसून हमसून रडतो आणि त्या देवाला विचारतो, देवा अरे असं काय पाप केलं होतं की खऱ्या अर्थानं माझा स्वाभिमान असणाऱ्या माझ्या लेकीनं हे पाऊल उचललं.
माझ्या बहिणींनो, त्या बापाला रडता येत नाही, कारण इथं बसलेल्या प्रत्येकानं आईला रडताना पाहिलं, पण इथं असलेला असा एकही नाही ज्यानं स्वतःच्या वडिलांना रडताना पाहिलंय. बाप रडला नाही असं नाही, पण आई जशी डोळ्यातून रडते, बाप हा काळजातून रडतो, म्हणून जगाला दिसत नाही. म्हणून बाप मायेचा सागर असा कुठलाच कवी कधी म्हणत नाही. म्हणून तर त्या बापाला शेवटी पेन आणि पत्राचा आधार घेऊन तुम्ही निघून गेल्यानंतर तो बाप शब्दांमध्ये आपल्या खऱ्या अर्थानं हातात असणाऱ्या पेनच्या आधारे त्याच्या अंतकरणातल्या मूकभावना तुमच्यापर्यंत पोचवत राहतो. त्या बापाच्या अंतकरणातले शब्द बाहेर पडतात. प्रिय बाळा, मोबाईलच्या जमान्यातही मी तुला आज पत्र लिहितोय, कारण अगदी तसंच आहे. कारण तू कॉलेजला जात असताना तुझी काळजी वाटत होती, म्हणून मित्राकडे उसने पैसे घेऊन तुझ्यासाठी घेतलेला मोबाईल काल दुपारपर्यंत तू निघून गेल्यापासून बंद करून ठेवलास लेकरा. तू तर फक्त मोबाईल बंद केलास रे, पण कालपासून समाजाच्या, गावच्या, शेजारच्यांच्या नजरा चुकवत तुझ्या आईनं तर घराचा दरवाजाच बंद केलाय लेकरा. पण राहून राहून तुझ्या बापाच्या मनात एकच प्रश्न येतोय, का केलंस असं? काय चूक होती तुझ्या आईची जिनं घासातला घास काढून तुला वाढवलं? काय चूक होती तुझ्या बापाची ज्यानं आयुष्यभर खऱ्या अर्थानं तुझी स्वप्न पूर्ण करता यावी म्हणून आंघोळीच्या साबणानं स्वतःची दाढी खरवडली? काय चूक हो तुझ्या भावाची ज्यानं पॉकेट मनीचे पैसे साठवून रक्षाबंधन भाऊ बीजेला तू मागेल ते दिलं? काय चूक होती आम्हा साऱ्यांची की क्षणात आम्हाला परक करून गेलीस? ज्या आईनं 9 महिने 9 दिवस तुला गर्भात ठेवलं, अनंत यातना सहन करून तुला वाढवलं, त्या आईचं प्रेम विसरली. ज्या बापानं उभं आयुष्य फक्त तुझ्या कन्यादानासाठी झिजवलं, त्या बापाचं प्रेम विसरली. ज्या दादानं तुझ्यावरती वटवृक्षाची छाया आयुष्यभर ठेवली, त्या दादाचं प्रेम विसरली. बाळा, तुला आठवत नसेल रे, आणि आठवेलही कसं म्हणा. खऱ्या अर्थानं तू गर्भात असताना तुझ्या आईचं पोट दुखू लागलं. रात्री 1ची वेळ होती. डॉक्टरांनी सांगितलं बाळाचे पाय फिरले, पाणी कमी झालंय, सिजरच करावं लागेल. बाळा, खऱ्या अर्थानं डॉक्टरांनी सांगितलं OPD मध्ये जाऊन 40,000 जमा करा. रात्री 1:30ची वेळ होती. आज प्रेम बोललो नाही, पण खरं सांगतो, तुझ्या फाटक्या खिशाच्या बापाच्या खिशात अवघे 2,000 रुपये होते. रात्रीच्या 1:30 वाजता मित्रांच्या पायावर डोकं टेकवलं आणि कुठून तरी पैसे जमा केले. माझे मित्र मला सांगत होते तुझ्या घरी लेक आली, लेक म्हणजे धनाची पेटी. पण माझ्या सगळ्या मित्रांना मी निक्षून सांगितलं, माझ्या घरी खऱ्या अर्थानं माझी लेक म्हणजे धनाची पेटी नाही, तर माझ्या घरी माझी साक्षात लक्ष्मीच आली. म्हणून तर बाळा तुला घराच्या आत घेताना कुंकवाच्या पावलांनी तुला आत घेतलं, कारण माझ्या घरची तू माझी लेक नाही, माझ्या घरची साक्षात तू लक्ष्मी होती. अरे बाळा, तुला आज खरं सांगतो, तू जन्माला आल्यानंतर माझे मित्र माझ्याकडे बर्फी मागत होते, पण फाटक्या खिशाच्या तुझ्या बापाकडं बर्फी घ्यायला सुद्धा पैसे नव्हते, म्हणून त्या मित्रांकडे उसनवारी केली. पण सगळ्या गावाला तू जन्माला आल्याच्या आनंदात बर्फी दिली. पण आज तू काल दुपारी निघून गेल्यापासून तीच बर्फी खाले लोक माझ्या तोंडात शेण घालतायत बाळा.
का केलंस असं? अरे खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर कालपासून तुझी आई हमसून हमसून रडतीये. का? तिची लेक सासरी गेली म्हणून नाही, तिच्या काळजा तुकडा कुणातरी हात धरून पळून गेलाय ना म्हणून. कालपासून तुझा हा बाप दूध डेअरीवर सुद्धा गेला नाही. का? त्याची लेक सासरी गेली म्हणून नाही, त्याची लाडाची स्वाभिमान असणारी त्याची लेक कुणातरी हात धरून निघून गेली ना म्हणून. कालपासून तुझा दादा गावातल्या चौकातही गेला नाही. का? त्याची ताई सासरी गेली म्हणून नाही, त्याची लाडाची ताई, त्याचा स्वाभिमान त्याची असणारी ताई कुणातरी हात धरून विडीपिशी होऊन पळून गेली ना म्हणून. बाळा, खऱ्या अर्थानं तू म्हणत असशील तो तुझा प्राण आहे, श्वास आहे, जीव आहे, पण बाळा खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं एक वर्षाच्या क्षणिक प्रेमात तो तुला प्राण वाटू लागला, पण 20 वर्षाच्या प्रेमात हा बाप तुझ्यासाठी प्राण देऊ शकतो एवढं साधं नाही कळालं तुला. अरे लहानपणी चिऊचा काऊचा म्हणत एक एक घास तोंडात घालत होते हो, तूही घालत होतीस, पण जाण्या अगोदर एक करायचं ना बाळा. अरे जाण्या अगोदर एक गोड शिरा बनवला असता, त्यात थोडं विष टाकलं असतं आणि तुझ्या गोड हातांनी तो गोड शिरा माझ्या तोंडात दिला असता तर हा दिवस पाहण्याची वेळच आली नसती. झाली चूक तुझी आज नाही कळायची, पण जर कधी मागं फिरायची वेळ आली तर बाळा पुन्हा मागं फिर, कोणताही विचार न करता. हा बाप भले रागवेल, मारेल, डोळे मोठे करेल, पण पुन्हा तुला कुशीत घेईल, कारण हा तुझा बाप आहे, हा तुझा बाप आहे. तुझ्यामध्ये घरातली कुळाची लक्ष्मी पाहणारा हा तुझा बाप आहे आणि त्या बापाची मान आपल्यामुळं कधी खाली जाणार नाही. एवढं वचन जरी व्यासपीठावर घेऊ शकलात तर काल्याच्या दिवशी उद्या आलेला परमात्मा पुन्हा गोकुळात माघारी न जाता तो आपल्या गावातच विराजमान होईल आणि आपलं गावच गोकुळ होईल.